Haresh Sawant, H N नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. डाळ खराब असेल तर तुमचं सरकार जबाबदार आहे, असं संजय राऊत यांनी आमदार संजय गायकवाड यांच्यावर निशाणा साधला. ठेकेदारांना पन्नास पन्नास कोटी मिळाले नाहीत असं संजय राऊत यांनी म्हटलं. कॅन्टीनमध्ये भ्रष्टाचार सुरूच आहे असंही संजय राऊत यांनी म्हटलं. जे आरेला कारक करत नाही त्यांनाच तुम्ही मारहाण करता, अशा शब्दात संजय गायकवाड यांच्या कृतीवर संजय राऊत यांनी जोरदार टीकास्त्राचा मारा केला.
जर डाळ खराब असेल त्याला जबाबदार कोण आहे? तुमचं सरकारच आहे ना. फक्त आमदारांना पन्नास कोटी मिळालेले आहेत, ठेकेदारांना, जे जेवण करणारे कॉन्ट्रॅक्टरना पन्नास पन्नास कोटी मिळाले नाही आहेत. त्याच्यामध्ये भ्रष्टाचार आहेच त्या कॅन्टीनमध्ये सुरू. म्हणून अशा प्रकारे टॉवेलवरती मारहाण करायची का आमदारांना? सीएमना माझ्या ट्विटरच्या माध्यमातून कळवलं आहे की ही आपल्या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था आहे. हे सरकार आणि या सरकारचे आमदार या राज्यातले जे दुर्बल आहेत, जे गरीब आहेत, जे तुमच्यावरती अरेला कार्य करू शकत नाही, तुम्ही त्यांनाच मारता.
Bureau report, H N network.